आणि आम्ही या ठिकाणी युतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर ठरवलंय की ज्या ज्या माध्यमातून आपली सगळी आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन आपण एक एक निर्णय जनतेच्या हिताचा घेतला पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही पेट्रोल आणि डिझेलवर पेट्रोलवर पाच रुपये आणि डिझेलवर तीन रुपये अशा प्रकारचं जे दर आहेत ते कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे जवळपास सहा हजार कोटी रुपयाचा शासनाच्या तिजोरीवर भार पडेल, परंतु सहा हजार कोटी रुपये जनतेला त्यामधून दिलासा मिळेल. हा एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे शासनाने. यामुळे जे काही डिझेलचे गुड्स ट्रान्सपोर्ट आहेत त्यामुळे वाढ झालेली वाढ आणि मग त्याच्यामुळे जे काही वस्तूंवरच्या किमती वाढल्या त्याच्यामुळे देखील दिलासा मिळेल आणि थेट पेट्रोलमध्ये देखील आपण पाच रुपये कमी केल्यामुळे थेट नागरिकांना दिलासा मिळेल. त्याचबरोबर आजच सकाळी प्रधानमंत्री महोदयांनी फोन करून सूचना दिल्या होत्या की राज्यामध्ये अठरा ते एकोणसाठ या वयोगटातील सर्वांनाच बूस्टर डोस मोफत देण्याचं केंद्र सरकारने जाहीर केलेलं आहे, पण त्याची अंमलबजावणी मोठ्या प्रमाणावर राज्यात देखील झाली पाहिजे आणि पुढच्या पं पंच्याहत्तर दिवसामध्ये एक टार्गेटेड प्रोग्राम एक आपला सगळ्यांनाच याचा बेनिफिट झाला पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशव्यापी मोहीम घेऊन अशा प्रकारचे देखील आवाहन प्रधानमंत्री महोदयांनी केलेलं आहे. त्यामुळे जे काही पॉझिटिव्हिटीचं जे कोविडचं प्रमाण आहे ते कमी होईल आणि सक्रिय रुग्णांची संख्या कमी होईल आणि मोठ्या प्रमाणावर अठरा ते एकोणसाठ वयोगटातल्या सगळ्यांना याचा बेनिफिट होईल. त्यामुळे आमचं शासनाचे सर्व आज त्याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये देखील चर्चा याच्यावर झाली, मुख्य सचिव आणि आरोग्य विभाग आणि सगळीच यंत्रणा जी आहे सगळ्याच माध्यमातून या ठिकाणी हा बूस्टर डोस जो आहे सगळ्यांना मिळेल, अशी बूस्टर म्हणजे त्याची आवश्यकता आहे ते मिळेल आणि त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना होईल. हा देखील एक मोठा प्रोग्राम राज्य सरकार हाती घेईल. त्याचबरोबर केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत अभियान टप्पा दोन च्या धर्तीवर राज्यात देखील स्वच्छ महाराष्ट्र अभियान टप्पा दोन राबविण्यात येणार आहे नगरविकास विभागाच्या माध्यमातून. त्यामध्ये शाश्वत घनकचरा व्यवस्थापन असेल, वैयक्तिक घरगुती शौचालय असतील, सामुदायिक शौचालय बांधण्याचा कार्यक्रम असेल, हा मोठ्या प्रमाणावर आपण या ठिकाणी राबवण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर केंद्र पुरस्कृत अमृत अभियान टप्पा दोन Atal Atal Mission for Rejuvenation and Urban Transformation असा जो नगरविकास विभागाच्या माध्यमातून देखील राज्यात आपण राबवतोय. या योजनेतून सर्व शहरांमध्ये केंद्राच्या मार्गदर्शक सूचनेनुसार अमृत अभियान राबविण्यात येईल. यामध्ये मो मोठ्या प्रमाणावर पाणीपुरवठा योजना आणि मलनिस्सारण योजना जी अतिशय कुठल्याही शहराच्या किंवा राज्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा विषय येतो आणि सांडपाण्याचा पुनर्वापर जो आपण एस टी पी करतो आणि त्याच्यावर पाण्यावर ट्रीटमेंट करतो, हे ट्रीटेड वाप पाणी जे आहे ते पिण्याचं पाणी त्या ठिकाणी वापर वापरू नये म्हणून आम्ही एक एम I D C असेल, सेकंडरी यूज असेल, गार्डनिंग गार्डनला आपण पाणी वापरतो, इतर जे काय आपण पाणी वापरतो हे पाणी जे पाणी एस टी पीमधून जे पाणी ट्रीटेड वॉटर जे आहे ते वापरण्या वापरण्यासाठी त्याचं कंपल्शन देखील करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर जलसाठ्यांचं पुनर्जीवन देखील यामध्ये करायचं आहे. यामध्ये दहा हजार पाचशे तेरा कोटी रुपयाचा जवळपास निधी या ठिकाणी त्याची तो मिळेल. त्याचबरोबर खासदार धैर्यशील माने आणि आमदार प्रकाश आबिटकर आणि इतरही आमच्या लोकप्रतिनिधींनी माझ्याकडे आणि डी सी एम साहेबांकडे विनंती केली होती, जे नियमित कर्ज परतफेड करतात त्यांना जो काही शासनाने निर्णय घेतला आहे पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह देण्याचा, त्यामधून कोल्हापूर, सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्रातले जे पूर परिस्थितीमध्ये ज्यांना शासनाच्या माध्यमातून आपण मदत केली होती दोन हजार अठरा एकोणीसला अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरपाई आपण दिली होती, त्यांना त्यामध्ये वगळण्याचा वगळण्यात आलं होतं, परंतु असं त्यांना वगळण्यात येऊ नये अशा प्रकारची विनंती केली होती. त्यामुळे त्यामध्ये तो देखील शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि तो पुढच्या कॅबिनेटमध्ये आम्ही त्याच्यावर शिक्कामोर्तब करतोय. पन्नास हजार रुपये त्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना, लाखो शेतकऱ्यांना फायदा होईल. त्यामध्ये खासदार धैर्यशील माने असतील, खासदार आपले महाडिक असतील, आमदार प्रकाश आबिटकर असतील, आणखी काही लोक जे आहेत त्यांनी देखील यामध्ये मागणी केली होती. शेवटी शेतकऱ्यांचीही मोठी मागणी आहे, त्यामध्ये तोही निर्णय आम्ही आज घेतलेला आहे. एकंदरीत अशा प्रकारच्या ज्या काही योजना आहेत ज्यांचा थेट लोकांशी संबंध आहे अशा योजना ज्या आहेत, असे निर्णय जे आहेत आम्ही लोकहिताचे आज घेतलेले आहेत.
एक एक फक्त नाही, एक मिनिट, फक्त एक जे सी एम साहेबांनी या ठिकाणी सांगितलं अमृत, तर अमृत वन आणि टू मधला आता फरक असा आहे की अमृत वनमध्ये चौवेचाळीस शहरं होती. आता आज जो निर्णय मुख्यमंत्री मोदींनी घेतला आहे चारशे म्हणजे अगदी नगरपंचायतीपासनं तर महानगरपालिकेपर्यंत ज्या चारशे अर्बन बॉडीज आहेत त्या सगळ्यांना आता ही केंद्र सरकारची योजना आजपासून लागू झाली आहे. त्यामुळे या सगळ्या शहरांमध्ये पिण्याचं पाणी आणि सांडपाणी या दोन्हीच्या योजना या केंद्र सरकार अनुदान देईल, राज्य सरकार त्याला मॅचिंग ग्रँट देईल आणि ज्या छोट्या संस्था आहेत त्यांना केवळ दहा टक्के पैसे स्वतः द्यायचे आहेत, बाकी नव्वद टक्के ग्रँटच्या माध्यमातून त्या ठिकाणचे प्रोजेक्ट पूर्ण केले जाणार आहेत.
म्हणजे ते अडलेले फंड्समुळे तर ते आता अडणार नाहीत. छोट्या नगरपालिका हां हां
अजून हे राहिले
हां
काही काही अजून
नगर परिषद नगरपंचायतीच्या ज्या नगराध्यक्षांच्या निवडणुका ज्या आहेत त्या दोन हजार अठराला तो निर्णय घेतला होता, पण नंतर तो बदलला होता, तर त्या देखील थेट पद्धतीने घेण्याचा निर्णय देखील आज घेतलेला आहे. ग्रामपंचायतीचे देखील सरपंच जे आहेत थेट त्याच्यामध्ये त्यांची निवडणूक होईल आणि असे देखील महत्त्वाचे निर्णय जे थेट लोकांच्याशी निगडीत आहेत.
बाजार समिती.
बाजार समितीमध्ये देखील शेतकऱ्यांना थेट मतदानाचा जो अधिकार आहे तो देखील पुन्हा बहाल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मध्ये तो दोन हजार वीसला आपण रद्द केला होता. असे देखील हे निर्णय घेतलेत.